5 गायामध्ये आमचं 100 लिटर दूध जायचं. त्या टायमिंगला असं वाटायचं, अरे आपलं 5 गायात 100 लिटर दूध जातंय म्हणजे आज भरपूर काही. आम्ही इतर म्हणजे ज्याच्याकडे 10 गाया आहेत त्यांच्या 10 गायात 100 लिटर दूध नव्हतं, आमचं 5 गायात 100 लिटर दूध जायचं.
हा, त्यांच्या 100 होत नाही. हम्म.
त्याच्यात आम्हाला जरा बरं वाटायचं. गायाचे तब्येती होणे म्हणजे याच्या मागे भरपूर कष्ट आहेत आणि हे कष्ट आम्ही अविरत करीत राहतो, म्हणून आज आमच्या गायाच्या तब्येती चांगल्या आहेत.
हम्म, हम्म.
आम्ही त्या कॅटल फीड किंवा चारा व्यवस्थापन याच्यावर चांगल्या प्रतीने चांगल्या पद्धतीचा चारा, चांगल्या पद्धतीची वैरण वापरतो, म्हणून आमच्या गायाच्या तब्येती आज चांगल्या आहेत. धंद्यात 3 डॉक्टर लोकांचं मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं.
हम्म, हम्म.
त्यामध्ये कॅटल फीड म्हणजे पशुखाद्याचे डॉक्टर, सर्जरीचे डॉक्टर, परत आता तुम्ही ब्रिडिंगचे डॉक्टर, असे 3 लोकांचा जर संगम आला तरच दूध धंदा यशस्वी होऊ शकतो.
हम्म.
नवीन जे मुलं आता उतरतात ते दुग्ध व्यवसायात, त्यांनी स्टेप स्टेपनी गाया घ्यावा, घाई करू नये. गायची क्वालिटी पाहून गाया विकत घ्यावा. जिथं 10 घ्यायच्या तिथं 5च घ्यायच्या, पण टॉप ब्रीडच्या, टॉप सिमेंटच्या आणि चांगल्या दूध देणाऱ्या आणि चांगल्या कासाची ऑर्डर चांगली पाहिजे, स्किनचं चकाकी पाहिजे त्या गाईला, गाईचं बॉडी स्ट्रक्चर चांगलं पाहिजे. ह्या गोष्टी चेक करून नवीन मुलांनी गाया घेतल्या पाहिजे.
नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत गाव मोरेवाडी, तालुका राहुरी आणि जिल्हा अहिल्यानगरमध्ये. तर इथला बालाजी काऊ फार्म म्हणून यांचा गोठा आहे इथं. तर त्यांचा आपण यांचा कसा प्रवास झाला आणि आसपासच्या परिसरात विचारलं तर प्रत्येक जणाच्या पोटावरती फक्त ह्याच फार्मचं नाव येतं. तर आज आपण त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांचा दूध व्यवसायातला अनुभव जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, तुमचा एकदा परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव माळोदी विश्वंभर काशीनाथ, राहणार मोरेवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. हा दुग्ध व्यवसाय आमच्या वडिलांपासून करण्यात, म्हणजे वडिलांचंच सगळं आम्हाला 1 एकर क्षेत्र आणि वडिलांचाच खडतर प्रवास झाला.
हम्म, हम्म.
3 बहिणींचे लग्न, आमचे दोघांचे लग्न, सगळं आयुष्य या दूध धंद्यामुळेच आमचं प्रगती थोडी थोडी होत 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 आमच्या वडिलांच्याच मार्गदर्शनातून आम्ही गोठा पुढं संकल्पनात आणला आहे.
हम्म. म्हणजे आज जे तुमचा फार्म आहे तर इथं सध्या किती गाय येतात सध्या?
आता आमच्याकडे 65 गाय आहेत.
लहान मोठे का फक्त?
नाही, गाया 65 आहेत, कारोडी 20 आहेत.
हम्म.
आणि आता सुरुवातीला तुमच्याकडे ज्या गाया होत्या तर त्या किती होत्या आणि आता तुम्ही कधी डेव्हलपमेंट केली तर?
सुरुवातीला आमच्याकडे एक 5 गाया होत्या आणि 5 गाया असताना आम्ही हा दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू केला होता. म्हणजे आणि आम्हाला त्यामध्ये 5 गायामध्ये आमचं 100 लिटर दूध जायचं. त्या टायमिंगला असं वाटायचं, अरे आपलं 5 गायात 100 लिटर दूध जातंय म्हणजे आज भरपूर काही. आम्ही इतर म्हणजे ज्याच्याकडे 10 गाया आहेत त्यांच्या 10 गायात 100 लिटर दूध नव्हतं, आमचं 5 गायात 100 लिटर दूध जायचं.
हा, त्यांच्या 100 वर नाही.
त्याच्यात आम्हाला जरा बरं वाटायचं आणि हा धंदा आम्ही डेव्हलप करीत करीत आणला आहे आत्तापर्यंत. आज 65 गायांवर गेलोय. तर हे सगळं शिकत राहावं लागतं, तेव्हा कुठंतरी काहीतरी पाहायला करायला भेटतं आणि आम्ही दररोज शिकतोय आणि हा दूध व्यवसाय चालू आहे आमचा.
हम्म हम्म आता सुरुवातीला ज्या 5 गाया होत्या त्यामध्येच तुमचं 100 लिटर दूध निघत होतं.
हां,
तर आज त्यांच्या ज्या कालवड्या असत्या किंवा त्याच्यानंतर ज्या त्या जाणल्यानंतर आता त्याच कालवडी म्हणजे किती दूध देतात? आता तुमच्याकडे टॉपची गाय किती लिटरची गेली?
आत्तापर्यंत आमच्याकडं आत्ता आम्ही कळसच्या याच्यात मागच्या वर्षी या वर्षी नाही गेलो प्रदर्शनात, पण 37 लिटरपर्यंत तिथं मिल्किंग कॉम्पिटिशनमध्ये पण गाय मिल्किंग कॉम्पिटिशनमध्ये आमचा तिसरा नंबर आला होता.
हम्म हम्म
शिर्डीच्या प्रदर्शनात आमचा ब्रीडमध्ये तिसरा नंबर आला होता. एक ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये तिसरा नंबर आला होता शिर्डीच्या प्रदर्शनात. ह्या पद्धतीने आमचं ब्रिडिंगवर आणि कॅट सगळ्याच गोष्टीवर काम चालू आहे आणि करतोय पण, आणि करीत राहावं लागेल तेव्हा कुठंतरी आम्ही घडणार आहे आणि कुठंतरी हा प्रवास चालू राहणार आहे.
आता तुमच्या आपण पाठीमागं गाया बघत होतो, प्रत्येक गायच्या अंगावर माशी सगळं टिकणार नाही, असे एकदम चांगल्या पद्धतीने तब्येत आहे. तर याचं काय कारण आहे नेमकी? बऱ्याचशा शेतकऱ्यांकडं एकदम गाय हे होऊन जाते आता.
हा, याचं कारण असं आहे का आता आम्ही आमचं आहे ना आज भरपूर कंपनीचे मार्केटमध्ये पशुखाद्य तयार करतात कंपन्यावाले.
हम्म
आपण त्याचं कधी प्रोटीन एनर्जी चेक करीत नाही. आज मी सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो का तुम्ही कोणत्याही प्रकारचं कॅटल फीड घालीत असाल किंवा कोणत्याही प्रकारचं मिनरल मिक्सचर घालीत असाल तर त्याचं चेकिंग बुवा त्या मार्केटमध्ये त्या प्रोडक्टचे जे कंटेन आहेत ते आहेत का नाहीत हे आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून करायलाच पाहिजे. लॅबला काय 500-700 रुपये खर्च होतो. एक पुण्याला लॅब आहे, एक बारामती लॅब आहे, यासारख्याच ठिकाणी जाऊन आपण ते चेक केलं पाहिजे आणि मग आपण त्याच्यावर ठरवलं पाहिजे का आपण कोणत्या प्रकारचं कॅटल फीड गायांना वापरलं पाहिजे.
हम्म हम्म
त्या पद्धतीने आम्ही आमच्या गायांना जे मांस आहे ते आम्ही करतो. सगळ्या कंपन्याचं प्रोडक्ट घेतो. प्रोडक्ट वापरायच्या अगोदर त्याचे कंटेन आहेत का रे बाबा त्याच्यात, नसले तर मग ते आम्ही ते कंपनीचं रिजेक्ट करतो आणि आम्ही आमच्या पद्धतीने मग बनवलेलं आहे काही प्रोडक्ट. आमचं छाया ॲग्रोचं सुपर श्रीहरी म्हणून प्रोडक्ट आहे, ते आम्ही आमच्या गोट्यामध्ये कंटिन्यू सातत्याने ते वापरतो, कारण की त्याचे फायदे आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये protein, energy, calcium, DCP, toxin binder हे वापरून आम्ही आमचं स्वतःचं प्रोडक्ट तयार केलं आहे, छाया ॲग्रोचं सुपर श्रीहरी.
हम्म, हम्म.
आणि आता ते प्रोडक्ट आम्ही आमच्या गायांना वापरतोय. आता तुम्ही तर बघितलं असेल आल्या आल्या गायाच्या तब्येती कशा आहेत काय आहेत, त्याच्यामुळं काय आता हे करतो आम्ही. आम्हाला काय असं काय प्रत्येकाला काय ते हे करायला किंवा याला या गोष्टी प्रत्येक जे हे गायाचे तब्येती होणे म्हणजे याच्या मागे भरपूर कष्ट आहेत आणि हे कष्ट आम्ही अविरत करीत राहतो, म्हणून आज आमच्या गायाच्या तब्येती चांगल्या आहेत.
हम्म, हम्म.
आम्ही त्या कॅटल फीड किंवा चारा व्यवस्थापन याच्यावर चांगल्या प्रतीने चांगल्या पद्धतीचा चारा, चांगल्या पद्धतीची वैरण वापरतो, म्हणून आमच्या गायाच्या तब्येती आज चांगल्या आहेत.
आज जे तुमचा श्रीहरी प्रोडक्ट म्हणून तुम्ही आज जे उल्लेख केलाय, तर तुम्ही बाहेर जे म्हणजे बाहेर लोकांना पोच करतात का, देतात का तुम्ही?
हा, पोच करतो ना आपण.
हम्म, हम्म.
आता ते ऑर्डर प्रमाणे पोच करतो, म्हणजे ज्याचे असेल आपण कोणाला आग्रह करीत नाही का आपलं प्रोडक्ट वापरा म्हणून, कारण की आपलं प्रोडक्ट आमच्या भागातच आता अविरत चालू आहे आणि भरपूर प्रमाणात विकल्या जात आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि प्रोडक्टमध्ये ज्यांनी ज्यांनी वापरलं त्यांची म्हणजे 1.5 वर्षापासून कंपनी चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने कंपनी पण चालू आहे आणि कंपनीचं मटेरियल पण शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळं ॲड करायची तर काही गरज वाटत नाही. चालू आहे, चाललंय, जेवढे लोक नेतात वापरतात त्या पद्धतीने काम चालू आहे.
तर तुम्ही ब्रीडिंगवरती काम करताय का?
हां, ब्रिडिंगवर मी आता जे गायांच्या माझं काम चालू आहे, कारण की आमचे डॉक्टर आहेत या दूध धंद्यात 3 डॉक्टर लोकांचं मार्गदर्शन फार महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामध्ये कॅटल फीड म्हणजे पशुखाद्याचे डॉक्टर, सर्जरीचे डॉक्टर, परत आता तुम्ही ब्रिडिंगचे डॉक्टर, असे 3 लोकांचा जर संगम आला तरच दूध धंदा यशस्वी होऊ शकतो.
हम्म.
कारण की सर्जिकली जे डॉक्टर म्हणजे एखादी गाय आजारी पडली तर चांगले डॉक्टर आहेत, डॉक्टर येवले आहेत, डॉक्टर धोंडे आहेत, डॉक्टर सय्यद आहेत, या अशा लोकांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही गायीची तब्येतीची काळजी घेतो बुवा आजारी पडल्यानंतर. त्यानंतर आलं ब्रिडिंग, त्यानंतर आलं चारा व्यवस्थापन. तर चारा व्यवस्थापनला आमच्याकडं डॉक्टर शैलेंद्र श्रीवास्तव सर आहेत UPचे.
हम्म, हम्म.
आम्ही त्यांचं फॉर्म्युलेशन आणि त्यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन किंवा त्यांचं ते इतर देशात पण काम करतात आणि भारत देशात पण काम करतात, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा फार्म चालू आहे. आणि ब्रिडिंगमध्ये आमचे डॉक्टर कैलास कदम म्हणून आहेत, आमचे मित्रच तिथं मांजरसुंब्याचे.
हम्म, हम्म.
तर तो वेळोवेळी कोणते सिमेंट्स वापरले पाहिजे, काय वापरलं पाहिजे, कोणत्या कंपनीचे वापरले पाहिजे आणि त्याच्या पुढं काय करायचं, तर ह्या गोष्टी आम्हाला डॉक्टर कैलास कदम सांगतात. तर आम्ही त्या पद्धतीने त्या करतोय आणि अंमलात आणतोय आणि आमचं ब्रिडिंगवर काम चालूच आहे.
नवीन सुरुवात करते तर सुरुवातीलाच बऱ्याचशा समस्या आहेत आता, तर त्या कशा त्यांनी म्हणजे हे केलं का पाहिजे आता?
आता जे नवीन जे उतरतात तेवढ्यापुरतं उतरण्यात मजा नाही. माझे वयाचे ह्या दुग्ध व्यवसायात 20 वर्षे गेलेत.
हम्म.
एक गोष्ट लगेच काय क्लिअर होत नाही, त्याला स्टेप स्टेपनी. आत्ता बुवा नवीन जे मुलं आता उतरतात ते दुग्ध व्यवसायात, त्यांनी स्टेप स्टेपनी गाया घ्यावा, घाई करू नये. गायची क्वालिटी पाहून गाया विकत घ्यावा. जिथं 10 घ्यायच्या तिथं 5च घ्यायच्या, पण टॉप ब्रीडच्या, टॉप सिमेंटच्या आणि चांगल्या दूध देणाऱ्या आणि चांगल्या कासाची ऑर्डर चांगली पाहिजे, स्किनचं चकाकी पाहिजे त्या गाईला, गाईचं बॉडी स्ट्रक्चर चांगलं पाहिजे. ह्या गोष्टी चेक करून नवीन मुलांनी गाया घेतल्या पाहिजे. काय होतं नाही तर आज मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात लोक गाया घ्यायला उत्सुक राहतात, पण जर 12 आणि 13 लिटरची जर गाय घेतली तर आज दूध धंदा हा परवडत नाही.
हम्म, हम्म.
जिथं 10 सांभाळायचे तिथं 5 सांभाळायचे. 5 ज्या सांभाळता आणि त्याच्यातून तुमचं पुढं ब्रीडवर पण काम चालू होतं आणि सगळ्या गोष्टी या नवीन मुलांना करता यायला पण मग त्यांना उत्साह तयार होतो.
हा,
नाही तर काय होतंय, 12 लिटर जर गाईनी जर दूध दिलं,
ते कालवडीला किती द्यायचं, काय करायचं?
नाही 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 नाही, पुढं त्या ते ब्रीड पुढं तिची ब्रीड जर आता चांगल्या ब्रीडच्या जर गाया घेतल्या तर भविष्यात चांगल्या सिमेंट टाकून त्या गायांना भरपूर भारी प्रमाणात भरपूर चांगल्या कारवडी तयार होतील आणि भविष्यात चांगला गोठा होऊ शकतो नवीन मुलांसाठी.
हम्म. हम्म, हम्म. आता जनरेशन, आता आपण बोललो 20 लिटर 12 लिटर याच्यामध्ये फरक आहे. जर आपण 12 लिटरच्या याला शॉर्टेज सिमेंट भरलं तर ते वाढून किती वाढू शकते?
तिचे सगळं आता गायांच्या ज्या ब्रीड आहे त्यांच्या त्या आईची जीन्स किती आहेत त्याच्यावर सगळं गोष्टी अवलंबून आहेत.
हम्म.
कारण की आज 12 लिटरचे जर गाईचे जीन्स त्या पद्धतीत चांगले नसेल, किती भारी प्रमाणचं भारी आपण म्हणलो वडवईचं, ABSचं, बायफचं कोणत्या प्रकारचं सिमेंट टाकलं तर ॲक्च्युली त्या गाईचं ब्रीडच कमी आहे, तर तू वाढून वाढून किती वाढणार आहे.
हम्म, हम्म.
आणि तेच 20 लिटरच्या गायला आपण शॉर्टेज सिमन दिलं तर तिथं काय फरक जाणवून?
हां, तिथे असा फरक जाणवेल का ते भविष्यात ABS, वडवाईज आणि बायफ या तीन चांगल्या प्रकारचं एक बुल सिलेक्ट करून जर आपण त्या गायांना वापरला, म्हणजे त्या गाईला जर आपली गाय 20 लिटर दूध देत असेल तर निश्चित ती 25 ते 30 लिटर दूध देईल.
हम्म हम्म
पहिला जिची ती कालवड होईल ती 25 ते 30 लिटर दूध देईल.
हम्म. ते पहिलं 25 देईल. हम्म हम्म. आणि हा जो दूध व्यवसाय आहे, तर आता सुरुवातीला तुमच्याकडे 5 होत्या, तर तुम्ही गाया वाढवल्यात का विकत घेतल्यात जास्त?
सर, आम्ही काही गाया विकत पण घेतल्यात आणि घरच्या पण वाढवल्यात.
हम्म
आम्हाला गोठा करायचा होता मोठा, तर आम्ही एक 30 गाया विकत घेतल्यात आणि 25 25 25 गाया घरच्या तयार आहेत आता सध्या.
हम्म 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 हम्म. बाहेरचे गाय घेतल्यावरती बऱ्याचशा अडचणी येतात सुरुवातीला, तर तुम्ही त्या रिकवर करतात का म्हणजे?
पण हां हां, बाहेरच्या गाया घेतल्यानंतर काय असतं, बाहेरच्या जर गाया घेतल्या तर गाईचं सिलेक्शन आम्ही 3 ते 4 हजार गायांमध्ये दोनच गाया सिलेक्शन करतो आणि तेवढ्याच आणतो. लोणीच्या इथून जवळच लोणीचा बाजार आहे, तर त्या लोणीच्या बाजारामधून 1 ते 2 गाया सिलेक्शन करून आम्ही एका बाजारात भेटल्या तर घेतो.
हम्म हम्म
अशी घाई करत नाही का आज गेलो आणि लगेच गाय घ्यायची आणि आत्ता घेतली आणि लगेच आणली गोटरण लगेच, असं नाही.
हम्म हम्म. दूध हां हां.
आम्हाला जर आवडली तर आम्ही चांगल्या प्रकारचे पैसे देऊन व्यापाऱ्याकडून गाय घेतो.
हम्म हम्म.
म्हणजे असं काय नाही का तिची गाय आपल्याला कमी किमतीत भेटली पाहिजे. आम्हाला जर आवडली तर आम्ही चांगल्या पैशाची हे पहा, जी गाय सांभाळायची ती आयुष्यभर सांभाळायची.
पैसे पाहत नाहीत म्हणजे. हा.
एक दिवस थोडीच आज गेलं बाजारातून गाय आणली आणि उद्या परवा दिवशी परत विकायची थोडीच आहे.
हम्म हम्म
एकदा फार्ममध्ये टाकायची म्हणल्यावर ती चांगली आहे का नाही आहे, त्याच पद्धतीने आम्ही तिचं सगळं बॉडी स्ट्रक्चर, तिची कासाची ऑर्डर, तिची स्किन, तिचे कान, तिची उंची, तिची हाईट, या सगळ्या गोष्टी बघूनच आम्ही गाय सिलेक्ट करतो.
हम्म हम्म.
त्याशिवाय गाय घेत नाही.
सर, आता बऱ्याचशा गायाच्या कासावरती अशा वेन्स असतात, शिरा वगैरे, तर ती गाय जास्त दूध देते का? किंवा ज्या काही गायांना कासावरती त्या वेन्स किंवा शिरा वगैरे म्हणजे कंचित कुठेतरी असते, नसतातच म्हणजे जास्त प्रमाणात.
सर, सगळं हे आपण आता हे तुम्ही आता हे प्रश्न विचारला म्हणून मी सांगतो.
हम्म
मी जर गिन्नी आणि ऊसन मका, गिन्नी आणि ऊसच जर घालीत राहिलो, किती आपले जे इथली जी गाय आहे, लोणी मार्केटची असो किंवा घोडेगाव मार्केटची असो, ही जे गाय आहेत, गाया सगळ्या चांगल्या असतात सर.
हम्म हम्म
त्याचं जोपासन करणारे चांगले पाहिजे.
हो.
ॲक्च्युली लोकाला चाऱ्यामध्ये काय आहे आणि कशात काय आहे हेच माहिती नाही. लोक आज सरस, गिन्नी आणि ऊस घालतात आणि मग त्या गाईची दुधाची कॅपॅसिटी पण कळत नाही.
हम्म.
त्यासाठी लोकांनी संतुलित मुरघास घातला पाहिजे, गव्हाचा भुसा घातला पाहिजे किंवा सोयाबीनचा अवेलेबल असेल सोयाबीन, हरभऱ्याचा असेल तर हरभऱ्याचा, नाही तर तुरीचा असेल तर तुरीचा. हे भुसा, मकाचा मुरघास 50%, 25% गव्हाचा गौंडा किंवा सोयाबीनचा गौंडा वापरण्यात यावा आणि 25% समजा आता शेतकऱ्याचा आजची परिस्थिती अशी आहे का दूध धंद्यात पैसे कमी राहतात, त्याच्यामुळं शेतकऱ्याची सध्या परिस्थिती आज दूध धंदा हा शेतकऱ्याला परवडत नाही पाहिजे तेवढा.
बऱ्याचशी मानसिकता तशीच आहे.
हां, तर त्या पद्धतीने थोडं सुपेर नेपेर करतात लोक, तर ते थोडंफार वापरलं पाहिजे.
हम्म.
असं 100% संतुलित चाराचा सकस होतो, पण ऊस हा गायांना वापरला नाही पाहिजे.
हम्म, हम्म. आता हे बऱ्याचशा शेतकऱ्याकडनं म्हणजे आपण ज्यावेळेस जे पशुखाद्य आणायला जातो तर तिथं आपल्याला ते नेहमीच वेगवेगळं मार्गदर्शन करीत राहतात, हे घ्या तुम्ही, हे घ्या. तर आपण असं नेहमी चेंजेस करीत राहिलं पाहिजे का?
हे पहा सर, आता हे सगळ्या गोष्टी स्वतःच्या फार्मरच्या डिसिजनवर असतात.
हम्म.
दुकानदार काय तुम्हाला बोलवत नाही किंवा तुम्ही या माझ्या दुकानात या आणि हे मटेरियल घ्या आणि ते मटेरियल घ्या.
हम्म. हो.
डिसिजन हे प्रत्येकाचं, प्रत्येक भारत स्वतंत्र देश आहे.
हो.
इथं आज कोणी मार्केटमध्ये गेलं तर कोणत्याही प्रकारचं प्रोडक्ट घ्यायचं किंवा नाही घ्यायचं किंवा त्याच्यावर विचार करायचा. मी तेच बोलतोय, कोणत्याही कंपनीचं मटेरियल घ्या, पण तिचे चेकिंग करून घ्या. तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, पण त्याची चेकिंग व्हायलाच पाहिजे.
आणि माझा हाच प्रश्न आहे की मग शेतकऱ्यांनी जर सिलेक्शन केलं एका पशुखाद्याचं तर नेहमी तेच ठेवलं पाहिजे का?
हा, त्याने हे पहा, आज शेतकरी एका याच्यावर कधीच ठाम राहत नाही.
हम्म, हम्म.
ते कंटिन्युटी चेंजेस करीत राहतो आणि चेंजेस करीत राहिल्यामुळं दूध उत्पन्नात घट होती.
हम्म, हम्म.
आता शेतकरी ठाम राहत नाही ना. आज काय होतं, शेतकऱ्याकडे आज पैसे आहेत किंवा नाहीत, मग त्या पद्धतीने तो आज 15 दिवसाचं सातत्याने एक क्वालिटी येऊ शकत नाही. वेळोवेळी ती 5-6 महिन्यातून एकदा चेकिंग केली पाहिजे आणि फार्मरनी ती चेक करून पशुखाद्य वापरलं पाहिजे.
हम्म, हम्म.
पशुखाद्य वापरताना त्यामध्ये प्रोटीन, एनर्जी, कॅल्शियम, फॉस्फरस या गोष्टी सगळ्या गायांना पशुखाद्य वापरताना आपण गायांना चांगल्या पद्धतीचं आहे का नाही याची काळजी घेऊन आपण वापरलं पाहिजे.
आता तुम्ही जो श्रीहरी प्रोडक्ट बनवतात जे खाद्य, तर त्याचे काय प्रोसेस राहते आणि त्याच्यामध्ये कुठले घटक ॲड असते? तर
आता आम्ही जो सुपर श्रीहरी प्रोडक्ट बनवतोय, आम्ही डॉक्टर शैलेंद्र सर श्रीवास्तव सर यांचं फॉर्मलेश मार्गदर्शनाखाली तो प्रोडक्ट बनवतो. त्यामध्ये मका आहे, सोयाबीन आहे, गहू आहे, ज्वारी आहे, तूरचुनी आहे, शेंगदाणा पेंड आहे, सोयाबीन आहे, LSP powder आहे, DCP powder आहे, टॉकजिम बाइंडर आहे, बायपास फॅट आहे. हे सर्व घटक एकत्र करून हा बनवलेला आमचा प्रोडक्ट आहे. आज कंपनी कोणत्या कंपनीचं विचारायला गेलं तर तुम्हाला एक शब्द सुद्धा सांगणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
आम्ही पूर्ण लोकाला आमच्या प्रोडक्टमध्ये काय आहे, मार्केट ओपन आहे.
हम्म, हम्म.
आज पशुखाद्याचं मार्केट ओपन आहे. आज किती प्रकारच्या गोळी पेंटच्या कंपन्या आहेत तपास नाही, माहिती नाही, भरपूर प्रमाणात सगळेच काम करतात. मी तेच बोलतो का सॅम्पल चेक करून प्रत्येक शेतकऱ्याने चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट, मी म्हणतच नाही माझं घ्या, कोणत्याही कंपनीचं वापरा, पण तुम्ही चेक करून प्रोडक्ट वापरला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यातून शेतकरी बांधव पण खुश होईल, कारण की भविष्यात हा रिझल्ट पण भेटेल आणि चांगल्या पद्धतीचं गायांना खुराक पण भेटेल.
रिझल्ट भेटतोय. हम्म, हम्म. बऱ्याचशा गोष्टी पशुखाद्यावर मेंटेन होतात म्हणजे तर.
पशुखाद्य, चारा या गोष्टीवरच दूध धंदा विकसित आहे.
हम्म, हम्म.
जर ह्या दोन गोष्टी नसेल तर काहीच नाही. तर ह्या गोष्टी अगोदर क्लिअर केल्या पाहिजे प्रत्येक फार्मरने. आपण चारा कोणता घालतो, चारा व्यवस्थापन चांगल्या पद्धतीत केलं पाहिजे, कॅटल फीड व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, मग दूध धंदा करता येतो मग चांगल्या पद्धतीने. आणि त्याच्यानुसारच आपल्या दुधाची लेवल टिकून राहते. या पद्धतीने सगळं करायलाच पाहिजे फार्मर.
दूध व्यवसायामध्ये टाइम टेबलचं काय महत्व आहे म्हणजे?
टाइम टेबलचं का आम्हीच आज चारा टाकला आमच्या गायांना तर आम्ही उद्या सकाळीच टाकतो, म्हणजे एकच टाइम चारा आहे.
हम्म. म्हणजे दिवसात एक टाइम चार. हम्म, हम्म.
म्हणजे गायाकडं तीनदा येणे किंवा तीनदा बैठक. आता गाय ओपन पेस गोठा आहे आपला, तर आपण तीनदा गायाकडे येतच नाही.
हम्म.
एकदा ट्रॅक्टरनी सकाळी चारा टाकला जातो, डायरेक्ट उद्या सकाळी चारा टाकला जाईल. फक्त खुराक देण्यासाठी गाया बांधून ठेवल्या जातात. खुराक खाऊन झाला गायांचा, सुपर श्रीहरी प्रोडक्ट खाऊन झाला तर आपण गाया सोडून देतो.
हम्म. हम्म, हम्म.
दिवसभर गायाला वाटलं तर खायचं, ते येत्यात मस्तपैकी दावणीला खात्यात, परत जाऊन बसत्यात, पाणी पित्यात. त्यांचं शेड्यूल त्यांच्या पद्धतीने. आणि टायमिंगला महत्त्व आहेच ना, टायमिंगला महत्त्व असं मी म्हणत नाही, पण प्रत्येकाकडे ज्यांच्याकडे बांधून आहे त्यांना ते वेळोवेळी ते कुटाणा करावा लागतो.
हो.
त्या गाईला परत ते घासाची वैरण टाक, मुरघासाची वैरण टाक, या गोष्टी लोकांना करावं लागतात. आणि त्याच्यात त्या लोकांचा, याच्यासाठी लोकांनी मुक्त संचार गोठा केला पाहिजे. जे 5-10 गायावाले आहेत ते मुक्त संचार गोठा करीत नाही आणि मुक्त संचार करीत नाही तर शारीरिक कष्ट पण त्यांना जास्त करावं लागतात. बुवा त्या गाईला पाणी पाजणं आहे, त्या गाईला चारा टाकणं आहे, या गोष्टी मॅन्युअली हाताने त्यांना दिवसभर करीत राहावं लागतं.
हम्म.
आता ६५ गाया सांभाळायला आमच्याकडं 5 माणसं आहेत, पण ते सकाळी पहाटे 5 वाजता येतात, 8:30, 9, 9, 9:30ला निघून जातात टोटल काम उरकून.
हम्म.
परत त्यांना दुपारच्या टाईममध्ये रेस्ट असते, ते परत 5 वाजता येतील संध्याकाळी. 1 तासात 15-20 मिनिटात खुराक टाकतात, गाया बांधतात, गाया पिळतात आणि निघून जातात. गायाचा धंदा हा सोपा आहे, पण त्याला आपले शेतकरी बांधव जागा व्यवस्थापन आपण काय करतो, कंजेस्ट जागा, अरे ती जागा लय व्हायला चालली, एवढी गायांना जागा नको आहे.
हा,
गाईला भरपूर प्रमाणात मोठी जागा पाहिजे. गाईला जाळीचं कंपाऊंड आपलं 5 गायाला समजा अर्धाच गुंठ्याचा जागा, अर्ध्याच गुंठ्यात 5 गाया बांधतात आणि माझा झाला मुक्त संचार घाट. गाया अशा फ्री ऑफ हिंडल्या पाहिजे, मस्तपैकी बसल्या पाहिजे. जागे आपलं कुठं येऊन गुत्त, सगळं जागेवर येऊन गुत्त.
जागेवरतीच.
हा, ते जागा वर येऊन गुंतलं नाही पाहिजे का जागा थोडीशी जास्त खर्च होईल दादा आपला. म्हणजे याच्यातून तुम्हाला हे सांगतो का गायांना फ्री ऑफ मोकळं करायचं असेल तर त्याला 5 गायाला 1.5 गुंठा 2 गुंठे जागा तरी पाहिजे.
हो. हम्म हम्म.
त्याला किती अर्ध्याच गुंठ्यात 5 गाया बांधतात आणि मग ते व्यवस्थापन कोलमडत. जागेचा हा विषय फार महत्वाचा आहे. जागा किती सुकी राहिली पाहिजे, किती कोरडी आहे, काय आहे, मग सगळी चिडचिड होती, मास्टरटीचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळे जागा पण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, या गोष्टी सगळ्या आहेत.
हा जो दूध व्यवसायातला तुमचा वैयक्तिक अनुभव काय आहे तरी पण?
दुग्ध व्यवसाय हा चांगला आहे आणि दुग्ध व्यवसाय हा माणसानी जरूर, जे शेतकरी उत्पादक आहे, शेतीशी निगडीत व्यवसाय आहे आणि हे लोकांनी हा केला पाहिजे, पण मन लावून करावं लागेल तेव्हा हे दुग्ध व्यवसाय चांगला पाहिजे.
हम्म.
आणि या दुग्ध व्यवसायात असं काय तोटा तर होत नाही आणि पण लय नफा पण होत नाही.
हम्म हम्म.
5-10% पैसे राहतात आणि दुग्ध व्यवसाय चांगला आहे. पण त्याच्यातून अगोदर आपले सगळे गोष्टी शिकण्याजोग्या आहेत. आपण ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे, चारा व्यवस्थापनवर काम केलं पाहिजे, कॅटल फीडवर काम केलं पाहिजे आणि दुग्ध व्यवसाय चांगला आहे. आता त्याच्याकडे काही लोक म्हणतात परवडत नाही, हे करत नाही, ते निगेटिव्हिटी म्हणजे माणसाच्या शरीरात त्या लोकांच्या याच्यात तयार झालेली आणि त्यामुळं काय होतंय का त्याच्या आपल्याला एखाद्याने चुकीचं सांगितलं, आपण ते क्लिअर आहे का नाही आपण तपासणं काम आहे.
हा.
आणि दुग्ध व्यवसाय 100% चांगला आहे, पण तो आपण त्याच्यावर जितकं प्रेम करू त्या पद्धतीने तो चांगला आहे. आपण जर गायांवर प्रेमच नाही केलं तर दुग्ध व्यवसाय त्याचा तोट्यात जाणार आहे आणि तो म्हणणार आहे, अरे दुग्ध व्यवसाय चांगला नाही.
हम्म.
धन्यवाद.
Thank you.
तुम्ही एकदम तुमचा मौल्यवान वेळ देऊन मार्गदर्शन केलं.
Thank you.